मुरबाड एमआयडीसी हॉलमध्ये आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन कार्यक्रम. आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त रिपाइं आठवले गट मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे यांच्या पुढाकाराने मुरबाड एमआयडीसी हॉल येथे अभिष्टचिंतन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला रिपाई नेते सुरेश बारशिंग दादा, महबूबभाई पैठणकर, उल्हास बांगर, अनिल घरत, भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र भावार्ते, दीपक पवार, सुरेश बांगर, माजी नगराध्यक्ष मुकेश विशे, माजी नगरसेवक रवींद्र देसले, प्राध्यापक शरद सोनावणे, प्राची पाटील, रिपाई शहराध्यक्ष कैलास देसले, शरद थोरात, महिला अध्यक्षा सुरेखा खोळंबे आदींसह तालुक्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज बांधवांनीही मोठ्या उत्साहात उपस्थित राहून आमदार किसन कथोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.